कळेल स्मिता त्यांना पहिल्या पहिल्या जानेवारी दिलं नाव जाहीर झालं मिरवणूक काढली भरला आठ दिवस प्रचार केला मेळावा घेतले बोर्ड लावले होल्डिंग लावले कॉम्प्लेट वाटले गावा जाऊन शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवशी रात्री एक वर्ष तिकीट काम लागेल काम लागेल स्मिता तरी एका आवडून बसल्या का वाटायला लागलाय किंवा मनाने द्यायचं तिसऱ्या दिवशी हे सगळे जण उठले कामाला लागले गाणीमध्ये पक्ष बदलला ना का ते पक्ष सोडून गेले तुम्हाला असं काय झालं तिकीट दिलं की पक्ष सोडू द्यायचा आपण वेगळ्या पक्षामध्ये जायचं माझा मित्र माझा मित्र हा माझ्यासाठी बलिदान केलं बलिदान केलं अरे म्हटलं नाही केला तुला बलिदरा प्रेम नाहीये निवडून या जर परिस्थिती असती तर यानेच तिकीट घेतलं असत पण यांना माहित आहे आता पाच लाख नोंदायचे लीड पाच लाखाच्या वर द्यायचे बेपर